Audio Jungle.
स्मरल्या मला न तेव्हा माझ्याच गीत पंक्ती, मग ओळ शेवटाची, मग ओळ शेवटाची सुचवून रात गेली केव्हा तरी पहाटे, केव्हा तरी पहाटे. उलटून रात गेली, मिटले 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 चुकून डोळे, हरवून रात गेली केव्हा तरी पहाटे. नमस्कार मित्रांनो, अस्तित्व माझ्यासाठी श्वासा इतकेच. माझी लेखणी लाख मोलाची, माझी लेखणी लाख शिकवणुकीची, माझ्या लेखणीने माणूस होई हुशार, माझ्या लेखणीने माणूस होई समजदार. हल्ली तुझं अस्तित्व माझ्यासाठी श्वासाइतकंच खूप महत्त्वाचं झालंय. तू काहीही समज, पण माझं संपूर्ण आयुष्यच व्यापून टाकलंयस तू. तुझं असणं नसणं माझ्यासाठी लेखी दखलपात्र कसं, काही काही कळेनासंच झालंय. माझ्या नीरस, उदास, सपक आयुष्यात तू आलीस अन माझं सगळं जीवनच बदलून गेलं. रखरखीत उन्हात श्रावणसरी बरसून जाव्या आणि चोहीकडे हिरवळ असावी, अगदी तसंच काहीसं झालंय. तुझं प्रेमळ आणि मनमोहक बोलणं, खळाळून हसणं, रुसणं, मनवता पुन्हा तुझ्या मिठीत विलीन होणं, सारं सारं अगदी विलक्षणच. तू आलीस आणि माझी झालीस नकळत माझ्याही स्नेहबंध जुळले गेले. आपलं एक घट्ट नातं बनलं, ते कायमचंच झालं. या जिवलग, अनोळखी नात्याला कशाचीही गरज भासत नाही की स्वार्थाचा सुद्धा मोह नाही. सर्व काही पवित्र, प्रेमळ, उत्तरोत्तर वाढतच जाणारं, आश्वासक, सुखदुःखात सुद्धा सोबत करणारं. जशी माझी लेखणी माझी सोबत करते, मला साथ देते, तशी तू सुद्धा माझ्यासाठी प्रेरणादायी आहेस. लेखणी आणि तू.
माझ्यासाठी सदैव प्रेरणादायी तर आहातच, पण मार्गदर्शकही होता. कधी कधी मी कोलमडून जाते तेव्हा दोघीही धावून येता आणि माझ्या नकळत मला नवसंजीवनी देऊन जातात. नवीन चेतना देऊन जाता. मी सदैव आनंदी राहावं असंच वाटत असावं कदाचित दोघी.